रायडर बॉईज क्रिकेट संघ नवीन पनवेल यांच्या वतीने एक दिवसीय अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते झाले. या स्पर्धेला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या संघाला 30,000 रुपये रोख पारितोषिक आणि आकर्षक चषक, तर दुसरे क्रमांक मिळवणाऱ्या संघाला 15,000 रुपये रोख पारितोषिक आणि आकर्षक, तसेच उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक यांनाही आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहेत. या स्पर्धेला पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, भिकोबा कदम, मयूर कदम, विवेक होन, अक्षय सिंह, चेतन पालकर, अजिंक्य मैने, बाबू गायकवाड, ओमकार तारी, मोहित शर्मा, सचिन सुर्वे, गोपीनाथ म्हात्रे, चेतन पालकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
रायगड बॉईज क्रिकेट संघ नवीन पनवेल यांच्या वतीनं या क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेला उपस्थित असलेले युवा नेते परेश ठाकूर, पंचायत समिती सदस्य व तालुका सरचिटणीस भूपेंद्र पाटील, मयूर कदमचे वडील मयूर कदम आणि त्यांचे सर्व सहकारी आणि क्रिकेट रसिको, मी सर्वात प्रथम सर्व खेळाडूंना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो की तुमचा खेळ या ठिकाणी चांगला व्हावा. आम्ही आता खेळताना बघितलं का फोर सहज मारू शकतो, त्यामुळे धावा पण जास्त आपण काढू शकाल. मी या निमित्तानं या क्रिकेटच्या ग्राउंडचं उद्घाटन झालं, स्पर्धेचं उद्घाटन झालं अशी जाहीर करतो आणि सर्वांना मयूर कदम आणि त्यांच्या सहकार्यांना ही चांगली ग्राउंड बनवलं. काल मी दुपारी इथून गेलो तर इथं एवढा कचरा पडला होता, तुम्हाला इथं <laughs> रात्री त्यांनी साफ केलं. म्हणून मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.